मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून या रायगड जिल्ह्याचे माझे शिवसेनेचे तिन्ही शिलेदार, तिन्ही त्रिदेव, तिन्ही माझे दैवत, त्यातले एक नामदार भरतशेठ गोगावले, दुसरे माझे महेंद्र दळवी, तिसरे माझे महेंद्र थोरवे, या तिघांनाही मानाचा मुजरा करून आज रोहा बदलतोय आणि रोहा बदलला असतानाच आजूबाजूला देखील बदलायला लागलाय. आणि त्या बदलात माझा एक सहकारी, खरं म्हणजे साहेब बोलायचं झालं तर आमचे माझे गुरु मराठी शाळेचे गुरु असतील तर सतेज आपणकरचे वडील आणि त्यांची आई, हे दोघेही माझे शाळेचे गुरु आहेत, प्राथमिक शाळेचे गुरु आहेत. आणि त्याच्यातूनच आमचा परिचय आणि सतेज इकडे आला आणि नंतर कॉलेज शिक्षण झाल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी इथं वास्तव्य केलं आणि ते खारीचे रहिवासी झाले. आणि अशा सतेज आपणकरच्या प्रवेशानिमित्त या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विपुलजी उभारे, आमचे सुरेशदादा माबळे असतील, नितीनजी तेंडुलकर असतील, त्याचबरोबर आमचे उस्मानभाई रोहेकर असतील, त्याचबरोबर लालताशेठ कुशवाहा असतील, माझे असंख्य पदाधिकारी जे आलेत, खरं म्हणजे शिवसेनेचे माझे सर्वच नेतेगण आणि विशेष करून माझे उपतालुका प्रमुख संदेशदादा असेल, त्याचबरोबर माझे चंद्रकांत दादा असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या व्यासपीठावरती एक देशमुख साहेब, PA Deshmukh, ज्यांनी मला लहानापासून बघितलंय आणि ते माझ्या प्रत्येक कार्यात मला शुभेच्छा देण्यासाठी असलेले माझे PA Deshmukh, या सर्वांच्या समोर आज थोडंसं ज्या अजून एक राहिले की या ग्रामपंचायतीमध्ये ज्या वेळेला माझे बाबा ग्रामसेवक होते, जवळजवळ या ग्रामपंचायतीमध्ये 25 वर्ष माझ्या बाबांनी इथं सेवा केली असेल जवळजवळ. आणि त्या सेवेमध्ये इथं समोर बसलेले माझे मारुती मातेरे, पांडुरंग मातेरे, उपसरपंच, सदस्य, या सगळ्यांच्या कालावधीत त्यांनी देखील मला हाफपॅन्ट पासून बघितलंय. असे मातेरे माझे या विभागात बरेचसे सगळे जमलेले, किरण असेल, माझे मित्र असतील, वर्गमित्र असतील, बरेचसे माझे जवळचे मित्र देखील असतील, कारण हा खारगाव हा मला लहानपणापासूनचा परिचय आणि लहानपणापासून या गावामध्ये येणे जाणं असेल, स्वाध्याय परिवाराच्या निमित्तानं असेल, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या लोकांच्या संमतीने इथपर्यंत पोहोचण्याचं काम वेळोवेळी केलं असेल. आज थोडासा विशेष आनंद होतोय की खारी गावातला एक तरुण, त्याने असंख्य, मी सांगितलं की राजकारणातले 15 वर्ष त्यांनी ज्यांच्या पाठीमागं पूर्णपणे सक्तीनिशी घालवली आणि असा एक तरुण आपल्या भरत शेठ, आता त्यांनी सांगितलं शेठ, हे शेठ म्हणजे फक्त नावाला शेठ आहेत. कोणते शेठ आहेत माहिती आहे का? गोर गरिबांचे शेठ आहेत. काय हे जे शेठ आहेत ना आमचे दोन्ही, हे गोर गरिबांचे शेठ आहेत. पैशानी शेठ आहेत असं नाही, पण गोर गरिबांच्या मनात ज्यांनी शेठ म्हणून म्हणून बनलेले आहेत असे माझे दोन्ही शेठ व्यासपीठावर आहेत. म्हणून सांगितलं, कुठे गेल्यानंतर साहेब तर बोलून घेतच नाही, शेठच बोलतो आम्ही सगळ्यांना, परंतु दोन्ही शेठ असतील खरोखर यांच्या कार्यशैलीवरती, त्याचबरोबर त्यांनी जो काय कामाचा सपाटा लावलाय, त्याचबरोबर या विभागात होत असलेल्या वेगळे विकास कामं हे बघून ज्यावेळेला सतेज माझ्याकडे आला आणि शेठ मी तुम्हाला फोन केला की शेठ असा असं आपल्या खारगावचे ज्यांनी आईनी 5 वर्ष सरपंच पद भूषवलं, त्यांच्या मिसेसनी 5 वर्ष सरपंच पद भूषवलं, यावर्षी ते विद्यमान सदस्य आहेत. आणि असा एक कार्यकर्ता जेव्हा एका मोठ्या पक्षाला सोडून येतोय तर खरोखर मी देखील थोडासा विचार करत होतो की नक्की येईल काय सतेज का परत जाईल. आज सकाळपर्यंत सांगतो शेठ, आज सकाळी देखील त्यांना तटकरे साहेबांचा कॉल आला होता, पण त्यांनी सांगितलं आता मी पाठीमागं फिरणार. मला फार भीती होती की परत जाऊ शकतो, कारण एवढा जवळचा कार्यकर्ता आहे. परंतु एक निश्चय केल्यानंतर त्यांनी जो काय ठरवलं की आता मागे फिरणं नाही, हा महत्वाचा आणि हा सतेजचा गुण मला भावला. त्याच्याबरोबर असंख्य मी सांगितलं या विभागातील किरण शिंगरूत असतील, गोरवाडीतले कार्यकर्ते आहेत, आपल्या झापडीतले कार्यकर्ते आहेत, तारेगरचे लोक आहेत, त्याचबरोबर केळदवाडीचे लोक आहेत, कारण या उसरवाडीचे लोक आहेत जे आपल्या मतदारसंघात, महेंद्र शेठ आपल्या मतदारसंघातले लोक जे काही आहेत ते देखील यावेळेला सतेज बरोबर प्रवेश करतायत. खरोखर सतेजने सांगितल्याप्रमाणे श्रीवर्धन मतदारसंघातली पहिली पेटी इथून सुरुवात होती आणि या पेटीतच सगळं रहस्य असायचं, पण आता यावेळेला निश्चित उलट गणित चालू झालेलं आहे. आणि खरोखर शेठ आपण भरत शेठ आपण बोलल्याप्रमाणे आता उलटी गिनती चालू झाली पाहिजे. तर आता बूथ क्रमांक 1 म्हणजे पेटी क्रमांक 1 श्रीवर्धन मतदारसंघाच्या पेटी क्रमांक 1 मध्ये उलटी गिनती चालू झालेली आहे हे निश्चित दिसून येईल आणि झालेलीच आहे. याचबरोबर या उपस्थित असलेल्या सर्वच महिला भगिनी, विशेष करून या गावातील महिला भगिनी, साहेब हे गुरुनगर कसं बोललं तर खारी आणि काजूवाडी या दोन्ही गावांच्या मधलं जी वस्ती आहे त्याच्यामध्ये सर्व विविध म्हणजे सगळे जे काही नोकर चाकर आहेत बाहेरचे येऊन इथं राहिले. जास्तीत जास्त माझ्या माहितीप्रमाणे इथं सरकारी नोकरीमध्ये असलेले सगळ्यात जास्त प्राधान्य देऊन इथं लोकांनी ही जागा गुरुनगर आहे, हा उभा केलेला गुरुनगर आहे. आणि म्हणून सांगितलं की या गुरुनगर म्हणजे गुरूंचा नगर ज्या वेळेला बदलतो त्यावेळेला त्यांचे शिष्य काय कुठे थांबणार नाहीत. आणि निश्चितप्रमाणे सगळे शिष्य सहित बऱ्याच प्रकारच्या लोकांनी संपर्क केलाय. अनेक लोक आपल्या बरोबर आहेत. या गावातले तरुण सगळेच जवळजवळ आपल्या संपर्कात आहेत. या विभागातील ही ग्रामपंचायत निश्चितपणाने आता जरी तिकडे असली म्हणजे मी सांगतोय मनाने आपल्याकडे आहे साहेब, कारण आपण केलेलं सहकार्य, आपलं दोघांचं सहकार्य या ग्रामपंचायतीला लागलं असल्यामुळे ही ग्रामपंचायतीतले दसाडे असतील, आपला विकास असेल, हे जरी असले तरी सगळेच मनाने आपल्या बरोबर आहेत. फक्त तिकडे शरीराने होते आणि आहेत, अजून थोड्या दिवसांनी बदलतील, कारण रोहा बदलतोय. मी सांगितलं की रोह्यातला बदल ज्या पद्धतीने आपण केलाय दोघांच्या माध्यमातून, साहेब आज खरोखर अजून अभिमान वाटतोय की आज रोह्यातील पहिला प्रचाराची रॅली काढली साहेब, आणि पहिल्यांदा रोह्यामध्ये की एक 200-250 लोक एका रॅलीमध्ये सहभागी झाले, हे पहिल्यांदा झालंय. आणि भगव्यामध्ये एवढी मोठी रॅली प्रचाराची पहिल्यांदा बघितली आणि मन कुठेतरी सुखावलं. आजूबाजूचे फोन आले बरेच लोकांनी, अरे वा रोहा बदलतोय. आणि हा जो काय टॅगलाईन आपण चालू केली रोहा बदलतोय, ही फार लोकांना भावली आणि म्हणून या रोह्यातील असंख्य बदल आपल्याला बघायला मिळत आहेत. नजीकच्या काळात मी सांगतोय की आपली नगरपालिका आहे, नगरपालिकेच्या निवडणुका चालू झालेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये रोहा नगरपालिकेवरती निश्चित शिवसेनेचा भगवा फडकेल, याच्यात कुठल्याच प्रकारची शंका बाळगता येणार नाही, कारण अशा प्रकारचं वातावरण आपल्या येण्याने झालेलं आहे. आपण दोघं इथं बसलोय साहेब, आपण दोघं इथं बसलोय, पण तिकडे त्यांना धाकधुकी झाली असेल, आता काय करणार येऊन, आता काय होणार रोह्यात आल्यानंतर, या पद्धतीची भीती समोरच्या व्यक्तीला निश्चित लागलेली असते. आणि आपलं येणं एवढं इथल्या लोकांना आवडतं की आपण आल्यानंतर आपली जशी झुळूक दिसते त्या झुळुकीचे बदल झालेला दुसऱ्या दिवशी निश्चित दिसतो आणि असंख्य लोक आपल्या पक्षामध्ये प्रवेश करायला येत आहेत. खरंच रोहा बदललेला दिसेल, अनेक विकास कामांच्या माध्यमातून बदललेला दिसेल. अनेक विकास कामं तर करणारच आहोत, विकास कामांबरोबर महत्वाच्या ज्या गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत, या देखील बऱ्याच प्रमाणात बदललेल्या दिसतील. कारण माझ्याकडे असलेले दोन्ही शेठ, एक आहे दमदार, एक आहे गोर गरिबांचे शेठ, या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चित या ग्रामपंचायतीमध्येच नव्हे तर पूर्ण रोह्यामध्ये बदल झालेला दिसेल. आज अभिमानाने सांगतोय की सतेज, तू बोललायस की आम्हाला सासरवास व्हायला नाही पाहिजे आमच्या पक्षामध्ये. निश्चित सतेज, तू बघितलास त्या दिवशीचं तुला उदाहरण मी तुला सांगितलं, कॉल कर आणि जा.
कुठेही तुला सांगितलंय कोणाला प्रोटोकॉल घे काय नाही. आमच्या आमदारांकडे आपण कधीही जाऊ शकता, रात्री जा, बेरात्री जा. त्या दिवशीची घटना बघितली तर शेठ मंत्री महोदयांनी 3:30 वाजता बोलत होते आणि आमदार साहेब पण 3:30 वाजता आमच्याशी बोलत होते एक प्रसंगावरती चर्चा करत असताना. म्हणजे एवढी या मंत्री महोदयांना किंवा आमदारांचा रात्री आपण फोन केला तरी आपल्याशी संभाषण करणारी माणसं आपल्याकडे आहेत. इथं मध्ये कोण नाहीये, ऑफिसमध्ये अपॉइंटमेंट घ्यायला लागत नाही, नाही कोणा थ्रू जावं लागत नाही. बघा, नाही वर्षाला जावं लागणार आता, नाही डायरेक्ट आता तुम्ही डायरेक्ट अलिबाग पण काढू शकता आणि डायरेक्ट महाड पण काढू शकता. असं कुठल्याही प्रकारचं मध्ये स्पीड ब्रेकर नाहीये. आपल्या कामाची जी जी ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या निश्चित पूर्ण होतील. आणि आज तुम्ही माझ्या पक्षात, म्हणजे मी तालुका प्रमुख म्हणून शिवसेना पक्षात आपण येत आहे, मी आपलं मनापासून स्वागत करतोय. आणि आपल्याला या पक्षात आल्यानंतर जो आपला मान सन्मान आहे, जो आपला रिस्पेक्ट आहे तुमच्याबरोबर येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा, तो रिस्पेक्ट त्याच पद्धतीने आपल्याला मिळेल किंवा त्यापेक्षा क्षणभर जास्त देण्याचा आम्ही प्रयत्न करू. फक्त नवीन आहात, सांभाळून घ्यावा लागेल, थोडासा कुठेतरी राहील, विसर देखील पडतो, परंतु मी तुला विसरणार नाही एवढं तुला माहिती आहे, कारण आपली लहानपणापासूनची दोस्ती आहे. त्यामुळं आलेल्या सर्वच जे जे पक्षात प्रवेश करतात त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.